गेल्या 12 वर्षात Kolhapur जिल्ह्याच्या लोकसंख्येत 4 लाखांची भर पडली असून आता जिल्ह्याची लोकसंख्या 42,70,000 इतकी झाली आहे. दुसरीकडे साक्षरतेमध्ये सुद्धा जिल्ह्याची स्थिती समाधानकारक असून साक्षरतेचं प्रमाण सरासरी 81.51% इतकं आहे. सन 2022-23 या वर्षातील जिल्हा प्रशासनाच्या वतीनं झालेल्या सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षणातून ही माहिती समोर आली आहे.
प्रशासनाच्या वतीनं दरवर्षी जिल्ह्याचा सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षण आढावा घेतला जातो. सन 2022-23 या वर्षातील सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षण आढावा नुकताच जिल्हा सांख्यिकी कार्यालयाच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आलाय. दर 10 वर्षांनी जनगणना केली जाते. त्यानुसार सन 2011मध्ये जनगणना झाली होती. त्यानंतरची जनगणना अजूनही झालेली नाही. मात्र 2011च्या माहितीच्या आधारे 2022-23चं सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षण करण्यात आलंय. या सर्वेक्षणाची माहिती सांख्यिकी विभागाच्या उपसंचालिका सरिता यादव यांनी दिली. 2011मध्ये झालेल्या जनगणनेनुसार जिल्ह्याची लोकसंख्या 38,76,000 होती. आता जिल्ह्याची लोकसंख्या 42,70,000वर गेली आहे. एकट्या Kolhapur शहराची लोकसंख्या 7,87,000 असल्याची माहिती सरिता यादव यांनी दिली. जिल्ह्याचं क्षेत्रफळ 7,685 चौरस किलोमीटर असून जिल्ह्यात 2 महापालिका, 3 नगरपंचायती आणि 10 नगरपालिका आहेत. Kolhapur जिल्ह्यात 41.11% शेती क्षेत्र ऊस लागवडीखाली आहे, तर अन्नधान्याच्या लागवडीसाठी 18.56% क्षेत्र वापरलं जात आहे. सांख्यिकी विभागाकडून केलेलं हे सर्वेक्षण शासनाच्या धोरणात्मक निर्णयात महत्त्वाची भूमिका बजावतंय असं सरिता यादव यांनी स्पष्ट केलंय.
या प्रकाशनाचा वापर जास्ती करून विद्यार्थी, PhD holders जे रिसर्च काम करतात त्यांना उपयुक्त आहे. जी जिल्ह्याच्या विषयी सामाजिक आणि आर्थिक विषयी जी काही कामकाज केलं जातं त्यांनाही अतिशय उपयुक्त आपली माहिती ह्या प्रकाशनातून आम्ही पब्लिश केली जाते. याचबरोबर वेगवेगळे विविध योजनांचे आपण मूल्यमापन सर्वे, बाकीचे सर्वे जे काही शासनानं नियोजित केलेले असतात ते सर्वे आम्ही दरवर्षी या विभागामार्फत केले जातात.
Kolhapur जिल्ह्याचं साक्षरतेचं प्रमाण समाधानकारक आहे. जिल्ह्याची साक्षरता 81.51% इतकी असून पुरुष साक्षरता 88.57% तर स्त्री साक्षरतेचं प्रमाण 74.22% आहे. शहरी भागातील साक्षरतेचं प्रमाण 88.28% तर ग्रामीण भागातील साक्षरतेचं प्रमाण 78.35% इतकं आहे. जिल्ह्यातील विविध औद्योगिक वसाहती आणि उद्योगधंद्यांमुळे विजेच्या वापरातही लक्षणीय वाढ झाली आहे. गेल्या वर्षी तासाला 1187 किलो मेगावॅट वीज वापर व्हायचा, आता विजेचा वापर 1272 किलो मेगावॅटपर्यंत पोहोचलाय असं सरिता यादव यांनी सांगितलं.